विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, येत्या 1 जुलैपासून आपली नोंदणी व मुद्रांक विभागाची जी परीक्षा सुरू होत आहे ऑनलाईन पद्धतीनं, त्या परीक्षेसाठी आता उमेदवारांकरता काही विशेष सूचना ज्या की देण्यात आलेल्या आहेत, जे की परीक्षापूर्व तुम्हा सर्वांना या सूचनांचं पालन करायचं आहे. आणि ह्या सूचना तुम्हा सर्वांना जे काही 1 जुलैपासूनची परीक्षा देणारे उमेदवार आहेत त्यांना माहिती असणं अतिशय आवश्यक आहे. कारण का या सूचनांचं जर तुम्ही पालन नाही केला तर तुम्हाला परीक्षेला देखील बसू दिलं जाणार नाही आहे. त्यामुळे जे आहे ही इम्पॉर्टंट व्हिडिओ आपण आजचा हा कव्हर करत आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि जर तुम्ही आपले अजूनही IGRचे प्रिव्हियस व्हिडिओ लेक्चर पाहिले नसेल तर पाहून घ्या परीक्षेपूर्व, कारण का त्यामध्ये देखील आपण परिपूर्ण जो काही IPSचा पॅटर्न आहे त्याला अनुसरून आपण अतिसंभव प्रश्न सिरीज आपण कव्हर केलेले आहे. आणि ज्यांनी कोणी अजूनही Test Series किंवा आपले ई बुक्स घेतले नसाल तर तुम्ही ते मिस करू नका. लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक दिलेली आहे, ज्याची प्राइस आपण सध्या स्थितीमध्ये फक्त 350 रुपये ठेवलेली आहे. तर ज्यांना कोणालाही मिळवायचं आहे तर संपूर्ण काही कोर्स मिळवून घ्या आणि या उर्वरित दिवसांमध्ये जरी तुमचा अभ्यास झाला नसेल तरी तुम्ही त्याचा अभ्यास करून एक चांगल्या पद्धतीने तुम्ही कव्हर करू शकता. त्यामध्ये आपण तुमच्या अभ्यासक्रमानुसार संपूर्ण काही तुम्हाला कव्हर करून दिलेलं आहे. आता वळू आपल्या मेन विषयाकडे, नेमक्या कोणत्या सूचना आहेत आणि तुम्हाला काय पालन करायचं आहे जेणेकरून तुम्ही या परीक्षेला मिस नाही करणार. तर यामध्ये पाहून घ्या, जे काही या ठिकाणी त्यांनी भरपूर सारे पॉईंट दिलेले आहेत, परंतु आपण जे इम्पॉर्टंट पॉईंट आहे ते आपण कव्हर करणार आहोत. तर या ठिकाणी पाहून घ्या, पहिला मुद्दा काय म्हटलेला आहे की सदर परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाईल. ऑनलाईन परीक्षेच्या संकेतस्थळात प्रवेश करण्यासाठी आपल्यास दिलेला युजर ID आणि पासवर्ड नमूद करावा लागेल. संगणकाच्या पडद्यावर दिसणारे तुमचे नाव आणि इतर तपशिली बरोबर आहे याची पडताळणी करावी. यावर तफावत आढळल्यास पर्यवेक्षकाच्या निदर्शनास आणून द्यावी. आपणास उपलब्ध करून देण्यात आलेले युजर ID आणि पासवर्ड याबाबत गुप्तता पाळणे आवश्यक आहे. तर हे संपूर्ण जो पहिला मुद्दा आहे जो की तुमच्या एक्झाम सेंटरवर गेल्यानंतरचा आहे. तुम्ही मध्ये एंट्री घेतल्यानंतर तुम्ही जेव्हा तुमच्या डेस्कवर तुम्हाला बसवलं जाईल तेव्हाच हा मुद्दा आहे, परंतु हा एक जनरली मुद्दा आहे, तेवढा काही हा सिरियस मुद्दा नाही आहे, त्यामुळे आपण स्किप करू. परंतु जो पॉईंट नंबर 2 आहे हा एक खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. या ठिकाणी पाहून घ्या काय म्हटलेलं आहे. कृपया आपल्यासोबत नवीनतम फोटो चिटकवलेलं हे प्रवेशपत्र आणि सध्या स्थितीत वैध मूळ स्वरूपातील ओळखपत्र आणावे. तर या ठिकाणी तुमच्याकडे जो तुमचा ॲडमिट कार्ड आहे तो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे व त्यासोबतच जे की मूळ स्वरूपातलं ओळखपत्र तुमच्याकडलं तुमचं Aadhaar card, driving licence, PAN card हे संपूर्ण यापैकी कोणते किंवा वोटर ID card ह्या चारीपैकी कोणतेही एक तुमच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे आणि ते पण ओरिजिनल स्वरूपामध्ये. तर झेरॉक्स वगैरे त्या ठिकाणी काही चालणार नसेल, त्यामुळे तुमच्याकडे संपूर्ण काही डॉक्युमेंट्स ओरिजिनलच ठेवा.
त्यानंतर म्हटलं आहे की प्रवेशपत्रावर असणारे नाव ऑनलाईन नोंदणीच्या वेळी जे उमेदवारांनी दिलेलं आहे असेल व ओळखपत्रावरील नमूद असलेलं नाव तंतोतंत जुळवायस हवे. विवाहानंतर ज्या महिला उमेदवाराचे पहिले नाव, मधले नाव किंवा अंतिम नाव बदललेले आहे त्यांची याची खास दखल घ्यावी. जर प्रवेशपत्रावरील फोटो किंवा नाव ओळखपत्रावरील फोटो किंवा नावात कोणताही फरक असेल तर अशा उमेदवारास परीक्षेत बसू दिलं जाणार नाही. तर पाहून घ्या या ठिकाणी काय म्हटलं आहे त्यांनी की जर तुमचं नाव जे ओळखपत्र आहे तुमचं आणि जे परीक्षेचा अर्ज आहे त्याचे तुमचं तंतोतंत जर जुळत नसेल तर तुम्हाला परीक्षेस बसू दिलं जाणार नसेल असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळेच तुम्ही जे काही ऑनलाईन फॉर्म भरत्या वेळेस जे काही तुमचं नाव टाकलं असेल तुमच्या नावाची स्पेलिंग सेम स्पेलिंग तुमच्या जे आहे तुमच्या ID प्रूफवर मॅच होणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे फोटो. फोटो देखील मॅच होणं आवश्यक आहे. जर मॅच होत नसेल तर तुम्हाला या परीक्षेला बसू दिलं जाणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि ज्यांना कोणालाही ज्या महिलांचं लग्न वगैरे झालेलं आहे आणि नावामध्ये बदल झालेला आहे त्यांना त्या ठिकाणी तुमचा प्रूफ त्या ठिकाणी द्यावा लागणारा असेल जे नावात बदल केलेला. त्यानंतर म्हटलेलं आहे की ज्या उमेदवारांनी आपल्या नावात बदल केला असेल अशा उमेदवारांनी राजपत्रित अधिसूचना, विवाह प्रमाणपत्र, शपथ प्रमाणपत्र उपस्थित केले तरच त्यांना परीक्षेत बसू देण्यास परवानगी आहे. तर जे काही विवाह महिला आहेत ज्यांचं नावामध्ये वगैरे बदल झालेला आहे त्यांना जे थोडक्यामध्ये जे काही गॅझेटेड अधिसूचना असतात, राजपत्रित अधिसूचना किंवा विवाह प्रमाणपत्र ह्यापैकी एक डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत नेणे आवश्यक आहे, जेणेकरून त्या ठिकाणी नाव करेक्शन्स असण्याबाबतचे एक ग्राह्य प्रूफ म्हणून ते व्हॅलिड प्रूफ धरू शकतील आणि तुम्हाला परीक्षेला बसू देण्यात येईल. जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्हाला या परीक्षेला जे की बसू दिलं जाणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यानंतर म्हटलेलं आहे तिसरा मुद्दा, जे काही हँडआउट आहे परीक्षा इन्फॉर्मेशन बॉक्स जे की तुम्ही आमच्याकडे असणं आवश्यक आहे किंवा एक वेळेस पाहून घ्या असं त्यांनी म्हटलेलं आहे, जे की आपल्या टेलिग्राम ग्रुपवर ऑलरेडी आपण टाकलेलं आहे, तुम्ही पाहून घ्या. त्यामध्ये परीक्षा नेमकं कोणत्या स्वरूपाची होईल, कोणत्या स्वरूपाचे क्वेश्चन असतील आणि कसं तुम्हाला त्यांनी टिक मार्क वगैरे करायचं आहे, किती ऑप्शन असतील, हे संपूर्ण त्यामध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम ग्रुपवर उपलब्ध देखील आहे, तुम्ही त्या ठिकाणी पाहून घ्या. त्यानंतर पुढचा मुद्दा चौथा मुद्दा असा आहे, पर्यवेक्षकाच्या उपस्थितीत उमेदवाराने प्रवेशपत्रावर विहित ठिकाणी त्यांच्या डाव्या हाताचा अंगठ्याचा ठसा स्पष्टपणे उमटावा आणि स्वाक्षरी करावी. त्यानंतर बायोमेट्रिक डाटा, अंगठ्याचा ठसा परीक्षा ठिकाणी घेतला जाईल या संदर्भातील खालील मुद्दे तर या ठिकाणी पाहून घ्या. ठशा संदर्भाचे आहेत. जर बोटावर कसलाही थर असेल, शाई, मेहंदी, रंग इत्यादी, तर धुवून टाका आणि परीक्षेच्या दिवसाआधी तो थर संपूर्णपणे गेला याची खात्री करून घ्या. तर ज्या कोणी महिलांच्या हाताला मेहंदी वगैरे असेल लावून घेतले त्यांनी तो पुसून टाका, कारण का मेहंदीमुळे त्या ठिकाणी तुमचे फिंगरप्रिंट येत नाहीत आणि फिंगरप्रिंट नाही आल्या तर मग तुम्हाला परीक्षेला बसू दिलं जाणार नसेल. हे एक इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर कोणती शाई वगैरे हाताला लागली, बोटाला लागली असेल तर ते देखील तुम्ही पुसून घ्या, जेणेकरून त्या ठिकाणी तुमची फिंगरप्रिंट व्यवस्थित येतील. त्यानंतर म्हटलं आहे की जर बोटांना मळ किंवा धूळ लागली असेल तर बोटांचे ठसे घेण्याआधी धुवून घ्या. हातांची बोटे सुकलेली आहेत याची खात्री करून घ्यावी. त्यानंतर म्हटलं आहे दोन्ही हाताची बोटे सुकलेली आहेत याची खात्री करा आणि जर बोटे ओलसर असतील तर प्रत्येक बोट पुसा असं त्यांनी सांगितलेलं आहे.
ठसा घेतल्या जाणाऱ्या अंगठ्याला जर जखम, मार लागला असेल तर त्वरित परीक्षा केंद्रावर संबंधित अधिकाऱ्यास कळवा. जर तुमच्या बोटांना काही त्रास वगैरे असेल किंवा मार वगैरे लागला असेल तर लगेचच्या लगेच परीक्षकांना भेटून ही संपूर्ण बाब सांगा. उमेदवारांना उपरोक्त मुद्द्याचे पालन न केल्यास परीक्षेत बसू दिलं जाणार नाही. तर यापैकी कोणत्याही तुम्ही नियमांचं उल्लंघन करत असाल तर तुम्हाला परीक्षेला थोडक्यात बसू दिलं जाणार नसेल असं त्यांनी स्पष्टपणे मेन्शन केलेलं आहे. कसल्याही प्रकारचा या ठिकाणी त्यांनी डाऊट दिलेला नाही आहे. त्यानंतर थोडक्यामध्ये त्यांनी परीक्षेच्या वेळेस नेमकं कोणत्या स्वरूपाचा जो वेश आहे तो करायचा आहे तो त्यांनी सांगितलेला आहे. तर या ठिकाणी फ्री स्कॅनिंगमध्ये वेळ वाचवण्यासाठी मेटल डिटेक्टरचा वापर केला जाईल. उमेदवारांना खालील ड्रेस कोडचे पालन करणे आवश्यक आहे. तर ड्रेस कोडमध्ये काय म्हटलं आहे, हलके कपडे जे कोणतेही साधने किंवा संपर्काचा उपकरण लपवण्यासाठी वापरले जाऊ शकत नाहीत असे. त्यानंतर साधे असलेले कपडे आणि त्यावर कोणतेही मोठी बटणे, बॅजेस, ब्रेंचेस इत्यादी नसावीत, ज्याचा वापर संपर्क साधने, ब्लूटूथ, कॅमेरा इत्यादी लपवण्यासाठी केला जाऊ शकेल. त्यानंतर स्लीपर सँडल वापरावे आणि बूट मोजे टाळावे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर धातूचे बटन, चेन इत्यादी नसलेले हलके कपडे वापरावेत. पारंपरिक किंवा धार्मिक पोशाख घालून येणाऱ्या उमेदवारांना आणि दिव्यांग उमेदवारांना प्री स्कॅनिंगसाठी रिपोर्टिंगच्या वेळीपूर्वी अगोदरच केंद्रावर उपस्थित व्हावे. तर परीक्षा टायमिंग एक इम्पॉर्टंट या ठिकाणी मुद्दा आहे. तुमच्या कधीही शिफ्ट असेल, मॉर्निंग, आफ्टरनून किंवा इव्हनिंग, त्या शिफ्टच्या तुम्ही अर्धा तास पहिलं, तुमच्या त्या रिपोर्टिंग टाईमच्या अर्धा तास पहिलं तुम्ही तुमच्या सेंटरवर उपस्थित राहा, जेणेकरून संपूर्ण काही व्यवस्थित पद्धतीने स्कॅन करता येईल. अन्यथा तुम्ही त्या परीक्षेला मिस करू शकता. एक मिनटं जरी तुम्ही त्या ठिकाणी उशिरा घेतला तरी ते गेटमधून मध्ये आत घेत नाहीत. त्यामुळे जे आहे तुम्ही वेळेच्या अगोदरच तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही परिस्थितीशी जे काही सामना करावा लागणारा नसेल. तर थोडक्यामध्ये याच बाबी आहेत. समोर जे आहे जे काही प्रोसिजर असते IRSची वगैरे फिंगरप्रिंट सेन्सरची ती संपूर्ण काही पूर्ण केली जाईल अशी त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि तुम्हाला जे आहे सोबत कोणत्याही प्रकारचा कच्च्या कामासाठी कागद वगैरे घेऊन जाण्याची काही गरज नाही. एक्झाम सेंटरमध्ये तुम्हाला पेन, कच्च्या कामासाठी कागद व त्यासाठी पिण्याचा पाणी देखील त्या ठिकाणी ते उपलब्ध करून देत असतात. त्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारचं काही बाहेरून घेऊन जाण्याची गरज नाही, संपूर्ण काही आत तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार असेल. तर अशा काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत जे की त्यांनी तुमच्यासाठी दिलेल्या आहेत. त्यामुळे या संपूर्ण सूचनांचं पालन करा. संपूर्ण काही डॉक्युमेंट्स वगैरे किंवा तुमच्या ॲडमिट कार्डचे जे काही फिंगरप्रिंट्स किंवा प्रिंटिंग्स आहेत ते तुम्ही व्यवस्थित काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षा केंद्रावर जाऊन कोणत्याही प्रकारची हायगाई करण्याची वेळ येऊ नये. जर किंवा तुम्हाला या संदर्भात काही शंका किंवा डाऊट असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता किंवा जो आपला टेलिग्राम ग्रुप आहे त्यावर देखील तुम्ही मला मेसेज करून पर्सनली विचारू शकता. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. आणि ज्या कोणी विद्यार्थ्यांनी अजूनही आपला मुद्रांक व नोंदणी विभागाचा क्रॅश कोर्स घेतला नसेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक दिलेली आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.